डॉक्टर्स अनेक प्रकारचे पुरस्कार देऊन आपल्याला गौरवण्यात आलेलं आहे. अजूनही काही जणांचे सन्मान राहिलेले आहेत. आदर्श गाव राळेगणसिद्धी आदरणीय अण्णासाहेब हजारे यांनी समाजसेवा सुरू केली आणि त्यामध्ये माझ्यासारखी महाराष्ट्रात अजून काही लोकांनी काम करावं म्हणून राळेगण सिद्धीमध्ये ट्रेनिंग सेंटर सुरू केलं. अनेक लोक ट्रेनिंग घेऊन गेले, त्यामध्ये काही लोक सिलेक्ट झाली, आपल्या आपल्या गावात जाऊन काम करायला लागली. त्यामध्ये ज्यांनी जास्त जोमाने काम केलं, आमच्या आंदोलनामध्ये, अण्णांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये खूप हिरारीने भाग घेतला. आपल्या राज्यातल्या सर्व सरपंचांना एकत्र करून आपण चांगलं काम करता म्हणून पुरस्कार देण्याचं काम केलं. आपल्याला दोन पावलं पुढं चालण्याची यामुळे ताकद मिळाली आणि ते म्हणजे आपल्याला सन्मान आणि ते एकत्र बोलवण्याचं काम ज्यांनी केलं ते यादवराव पावसे साहेब आणि दुसरे हिवरे बाजारचे सरपंच पोपट पवार अशी दोनच माणसं अण्णांच्या जीवनामध्ये सक्सेस झाली. म्हणजे त्यांच्या संपूर्ण अनेक लोक ट्रेनिंग घेऊन गेले, त्या ट्रेनिंगमध्ये ही दोन माणसं समाजाच्या समाजसेवेसाठी काम करत राहिली आणि काम करत आहेत. म्हणून मनापासून राळेगणसिद्धी परिवाराच्या वतीने पावसे साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो. महाराष्ट्रातून आलेल्या तमाम सरपंच बंधू भगिनी यांनाही मी तुम्हाला धन्यवाद देतो की आपण इतक्या लांबून लांबून या पुरस्कारासाठी आला. हा सन्मान सोहळा इथं साजरा होत असताना मला सुद्धा मनातून खूप आनंद होत आहे, कारण आपला एक संमोग, आपला एक मेळा, आपला एक आनंद मेळा, आपल्याला आपण कामाची पावती आपल्याला कुणीतरी दिली पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये सरपंचांसाठी काम करणारी मंडळी थोडी आहेत. त्यामध्ये पावसे साहेबांनी जे आपलं सन्मान करून आपल्याला दोन पावलं पुढे चालण्याची ताकद दिली, मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या गावालासुद्धा, आमच्या गावातले सुद्धा आमचे मापारी सर म्हणून त्यांनाही इथं एक पुरस्कार जाहीर झालेला आहे. अण्णांची टीम या पूर्ण कार्यक्रमासाठी आलेली आहे. मापारी सरांनी सुद्धा अण्णांच्या अनेक आंदोलनामध्ये सर्व्हिसला असताना रात्री 12-12, 1-1 वाजतोवर काम केलं, आपल्या शेतावर नवीन नवीन प्रयोग केले आणि प्रत्येक आंदोलन सामाजिक कामामध्ये त्यांनी खूप मोठा भाग घेतला. म्हणून पावसे साहेबांनी त्यांचं नाव सिलेक्ट केलं म्हणून त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. मी 2च मिनटं घेतो.
राळेगणसिद्धी आदर्श गाव म्हणजे काय? आता काही बऱ्याचशा सरपंचांनी राळेगणला व्हिजिट केली असेल आणि काही राहिले असतील. अण्णांनी 76 साली राळेगणसिद्धी एक विकसित खेडं बनवायचं ठरवलं आणि त्या गावामध्ये 35 दारूच्या भट्ट्या होत्या आणि गाव सगळं व्यसनाच्या आहारी गेलेलं होतं. मग अशा गावाला सुधारण्यासाठी एक एक करून 35 दारूच्या भट्ट्या बंद केल्या आणि मग गाव स्वावलंबी बनवण्यासाठी आमच्या गावामध्ये पूर्वी पाऊस कमी पडायचा, उत्पन्न कमी व्हायचं, मग सामुदायिक विहिरी विहिरी घ्यायच्या, परंतु विहिरीला पाणी कसं येणार, ओढ्याला पाऊस झाला की वाहून जायचं. म्हणून महाराष्ट्रामध्ये जलसंधारणाची जी घटना तयार झाली ती राळेगणसिद्धीतून झाली. आणि जलसंधारण हे आम्ही जे बंधारे बांधले, शासनाच्या एकही रुपया न घेता श्रमदानाने सगळे बंधारे तयार केले आणि आम्ही पाणी अडवून दाखवलं, ते जिरवून दाखवलं आणि त्यामुळं जे विहिरीला पाणी आलं, ती 200 एकर जमीन सिंचनाखाली होती ती 2000 एकर झाली. आणि मग हे काम करत असताना व्यसनमुक्तीचं काम हाती घेतलं. दारूबंदी होऊन 40 वर्ष झाले. मग व्यसनच काय, पण गावात गुटखा, तंबाखू, बिडी, सिगारेट अशी व्यसनाची कोणतीही गोष्ट गावात विकली जात नाही, त्याला सुद्धा 40 वर्ष झाले. जर आपलं गाव आदर्श करायचं असेल तर प्रथम व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे आणि व्यसनमुक्ती झाल्यानंतर गाव कायम संघटनात्मक राहिलं पाहिजे. विकासाच्या कामामध्ये दोन गट एकामेकाला विरोध करतात, ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आपल्या ग्रामीण भागामध्ये आहे, ती बंद झाली पाहिजे. हे शिकवण आमच्या आदरणीय अण्णांनी दिली आणि बिनविरोध इलेक्शन आमच्या गावामध्ये होतं. मी 2 पंचवार्षिक उपसरपंच होतो, 2 पंचवार्षिक आता सरपंच आहे. पुढली वेळ मला व्हायचं नाही, पण ज्याप्रमाणे अण्णांनी जी शिकवण दिली त्या प्रत्येक ग्रामपंचायतीने ती राबवली तर प्रत्येकाचं गाव आदर्श गाव होईल. 80,000 खेड्यांचा देश आणि खेडी सुधारली तरच देश सुधरेल, अशा या महत्त्वाकांक्षी प्रश्नाकडे अण्णांनी कायम लक्ष दिलं आणि खेडे सुधारावी म्हणून आपल्या राळेगणसिद्धी कसं सुधारायचं म्हणून आम्ही सर्व काम केलं, पर्यावरणाचं काम केलं.